आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भाजप मित्र पक्षाच्या उमेदवारांचा प्रभाग दोन मध्ये घर टू घर प्रचार जोमात. आगामी पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भाजप व मित्र पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून घर टू घर प्रचार मोहिमेमुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. पलूसचा विकास हेच मुख्य ध्येय ठेवून पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत, ज्याला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार राजलक्ष्मी विजय सदामते यांनी प्रचारादरम्यान शासनाच्या जनकल्याणकारी योजनांवर भर दिला. त्या म्हणाल्या, महिलांना व वृद्धांना शासनाच्या वतीनं अनेक सुविधा पुरवण्यात येत आहेत. महिला सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. महिलांच्या सुरक्षा व आरोग्यासाठीच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शासनाच्या योजनांमुळे लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आमच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक पदाचे उमेदवार सूरज पोपट निकम यांनी प्रभागातील समस्यांवर बोट ठेवत विकासाचा मुद्दा अधोरेखित केला. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भरपूर समस्या आहेत आणि विकास खुंटला आहे, त्यामुळे प्रभागाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही उमेदवारी लढवित आहोत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. सध्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे आणि प्रभाग क्रमांक दोन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सौ राजलक्ष्मी विजय सदामते व सूरज पोपट निकम यांच्या प्रचाराला गती आली आहे. भाजप आणि मित्रपक्षाच्या वतीनं घर टू घर प्रचार मोहीम सुरू असून मतदारांना पक्षाच्या निवडणूक चिन्हाची ओळख पटवून दिली जात आहे. पलूसचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी भाजप मित्र पक्षाचे कार्यकर्ते एकजुटीने काम करत आहेत.
नमस्कार, मी सूरज पोपट निकम, आज भारतीय जनता पार्टीमधून प्रभाग क्रमांक दोनचा उमेदवार. आज या ठिकाणी प्रचारादरम्यान प्रचार वगैरे करताना आमच्या असं लक्षात येते की आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये भरपूर साऱ्या समस्या वगैरे आहेत. तर या समस्यावरती कुठं ना कुठं तरी एक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी उभारलेलो आहे. तर आज आमच्या नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेल्या उमेदवार आज सोनालीताई नलवडे असतील, त्याचबरोबर आज नगरसेवक पदासाठी मी सूरज पोपट निकम आणि आमच्या ताई आज राजलक्ष्मीताई सदामते, आज तिन्ही उमेदवार आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. तर आज आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद द्या, चांगल्या पद्धतीनं सहकार्य वगैरे करा, आम्ही सदैव तुमच्या सेवेमध्ये रुजू राहील.
राजलक्ष्मी विजय सदामते. आज आपले पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक दोनमधून आज अधिकृत उमेदवार म्हणून मी उभे आहे. आपल्या नगराध्यक्षपदासाठी सौ सोनालीताई नलवडे, मी सौ राजलक्ष्मी विजय सदामते आणि माझ्याबरोबर सहकारी माझे बंधू सूरज निकम, आम्ही तिघंही आपल्या प्रभागासाठी आज प उभे असताना आज मला प्र आपल्या प्र जे उमेदवार पद मिळालेलं आहे त्याबद्दल मी एवढं सांगू इच्छिते की आज आपल्या प्रभागामध्ये बड्या बऱ्याच अडचणी आज आम्हाला प्रचारामध्ये आढळलेल्या आहे. पण त्यातूनही आज आपण पाहत आहे की महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आहे, तर घरकुल योजना आहे, त्या प्रकारे जे राशन मोफत दिलं जात आहे. तसंच आज आपण पाहत आहे की महिलांसाठी जे फ्री बस पासेस दिलं जातं, बस बसेस फ्री आहेत, वृद्ध लोकांसाठी आपण पूर्णपणे फ्री देतो आहे, महिलांसाठी अर्धी तिकीट आहे. तसंच आत्ता येत्या योजनानंतर आपण महिलांसाठी उद्योग, त्यांच्यासाठी वेगवेगळे व्यवसाय, त्याच पद्धती महिलांसाठी घरोघरी आपल्याला आरोग्य सुविधा, त्यांच्यासाठी सुरक्षेच्या बाबतीत अनेक योजना आपण अजून पुढे आणणार आहोत. तर तरी आज आम्ही प्रचार करत असताना आम्हाला एक आढळलं की भरपूर खूप छान प्र प्रतिसाद आम्हाला दोन प्रभाग क्रमांक दोनमधून मिळालेला आहे आणि अशीच आपली साथ आमच्याबरोबर असू द्या, जेणेकरून जो विकासाचं ध्येय, जे उद्देश आम्ही पुढे ठेवलेला आहे ते आम्ही नक्कीच पुढे पुढे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.